मित्रांनो, हे लोक आपल्याला कदापिही सुधरून देणार नाहीत, लक्षात ठेवा. हे लोक आपल्याला कदापिही सुधरून देणार नाहीत, कारण या लोकांनी व्यवस्थाच अशी बनवलेली आहे. आणि आपला जो बहुजन समाज आहे, येथील 80-85% जो समाज आहे, जी जनता आहे, ती पूर्णपणे मानसिकदृष्ट्या, शारीरिकदृष्ट्या, बौद्धिकदृष्ट्या, धार्मिकदृष्ट्या, सांस्कृतिकदृष्ट्या गुलाम बनलेली आहे. नुसती गुलाम बनलेली नाही, गुलाम बनलेली असती तर ती स्वतंत्र झाली असती किंवा तिने गुलामीतून बाहेर पडण्याचा विचार केला असता. परंतु आपली जनता केवळ गुलाम नसून गुलामीमध्ये आनंद मानणारी जनता आहे, गुलामीमध्ये स्वातंत्र्य शोधणारी जनता आहे. गुलामी म्हणजेच स्वातंत्र्य, गुलामी म्हणजेच आनंद, गुलामी म्हणजेच जीवन असा या जनतेच्या जीवनाचा भाग झालेला आहे. आणि मित्रांनो, सत्य सांगणारं कोणी राहिलं नाही. मधल्या काळामध्ये ज्या चळवळी सुरू होत्या त्या चळवळी पूर्णपणे उद्ध्वस्त झालेल्या आहेत आणि आता या महाराष्ट्रामध्ये सत्य सांगणारी अगदी बोटावर मोजण्या इतकी माणसं उरलेली आहेत आणि त्यांना सुद्धा मर्यादा आहेत. आणि मित्रांनो, अशा विपरीत परिस्थितीमध्ये येणारा काळ जो आहे तो अत्यंत भयानक आहे. ज्या दृष्टिकोनातून, ज्या दृष्टीने, ज्या अर्थाने आपण जो विध्वंस पाहत आहोत, जी समाजाची अवनती पाहत आहोत, यामागची मूळ कारणं आपण समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. यातील सर्वात मूळ कारण आहे, आपण जी बाबासाहेब आंबेडकरांनी जी आपल्या संविधानाची जी चौकट सांगितलेली आहे, त्या चौकटीचा जर आपण नीट अर्थ जरी घेतला, जरी याची मांडणी कोणी केली नसेल, कोणी केली असेलही, जर आपण या चौकटीचा जर नीट अर्थ जर समजून घेतला आणि तो समाजापर्यंत जर गेला तर किमान एक आशेचा किरण आहे की काही ना काही परिवर्तन 100% झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्या संविधानाची जी चौकट आहे, समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय, लक्षात ठेवा. तर यामध्ये आपण लोकांना आता समजून सांगणं गरजेचं आहे की बाबांनो, समता म्हणजे महात्मा फुले, लक्षात ठेवा, समता म्हणजे महात्मा फुले, स्वातंत्र्य स्वातंत्र्य म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि बंधुता म्हणजे राजर्षी छत्रपती शाहू महाराज आणि न्याय म्हणजे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि हे चारही जण लक्षात ठेवा, समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय, शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर हे जोपर्यंत एक आहेत तोपर्यंत आपली जी नीव आहे, ज्याला आपण मराठीमध्ये पाया म्हणतो, तो कोणीही उखाडून टाकू शकत नाही. सध्या लक्षात ठेवा, सध्या केवळ या चौकटीवर नव्हे तर या चौकटीचं जे मूळ आहे त्या पायावर अत्यंत जोरदार प्रहार सुरू आहे. अगदी तोफ गोळा सुरू आहे, अगदी मिसाईलने हमला सुरू आहे. म्हणजे आता मिसाईल पुढे, एवढ्या मोठ्या तोफ गोळ्या पुढे ही चौकट, हा पाया टिकून राहील का? जर आपण जागृत नाही राहिलोत, यांना असेच जर आपण हमले करून दिले तर मित्रांनो येणारा काळ मात्र अत्यंत भयानक आहे. या चौकटीच्याही हे बाबासाहेबांनी बांधलेलं घर आहे आपल्यासाठी, लक्षात ठेवा. समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय ही चौकट आहे. या आपल्या घराच्या चार भिंती आहेत ज्याच्या आतमध्ये आपण सुरक्षित आहोत, लक्षात ठेवा. आणि या चौकटीचा पाया बाबासाहेब आंबेडकरांनी कशाच्या आधारावर बांधला किंवा या हा पाया खालचा जो उकरल्यानंतर खाली पाया जो लागेल तो पाया काय आहे तो सुद्धा समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मित्रांनो, या चौकटीचा पाया, या घराचा पाया, जे घर आपल्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी बांधलेलं आहे, या घराचा पाया हजारो वर्षापूर्वी बांधला गेलेला आहे. आणि ही हजारो वर्षाची पायाभरणी लक्षात ठेवा, अगदी बळीराजापासून, जो बळी समतावादी होता, समविभागी होता, जो बळीराजा सर्वांना समान न्याय देणारा होता, ज्या बळीराज्यामध्ये जनता सुखी होती, कोणालाही कमी जास्त अधिकार नव्हते, सर्वांना समान अधिकार होते, असा बळीराजा हा एक आपल्या या शिवराय फुले शाहू आंबेडकर चळवळीचा संविधानाचा एक मूळ पाया आहे, लक्षात ठेवा. आणि दुसरा पाया आहे तथागत गौतम बुद्ध, लक्षात ठेवा. ही पूर्ण बुद्ध परंपरा आहे. हा बुद्ध विचार जो आहे तो आपल्या संविधानाचा, आपल्या घराचा, आपल्या विचारधारेचा मूळ पाया आहे, लक्षात ठेवा. आणि आपल्या या विचारधारेचा, संविधानाचा आज जे आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी घर बांधलेलं आहे त्याचा तिसरा पाया आहे मित्रांनो वारकरी संप्रदाय, वारकरी साधू संत. अगदी माऊली ज्ञानोबरायांपासून, नामदेव महाराजांपासून, नाथ महाराजांपासून, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांपर्यंत, अगदी गाडगे बाबांपर्यंत या वारकरी साधू संतांनी जो पाया घातलेला आहे जो अत्यंत महत्त्वाचा आहे समाज मनामध्ये, लक्षात ठेवा. समाज मन जोपर्यंत आपण जिंकू शकत नाहीत तोपर्यंत ही गुलामी संपणार नाही. आणि या समाजाच्या काळजात हात घालण्याचं काम या वारकरी साधू संतांनी केलेलं आहे. आणि वारकरी साधू संतांचं हे योगदान महात्मा फुलेंनी मान्य केलेलं आहे. संत कबीरदास तर या परंपरेचा भाग आहेत आणि तेच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे गुरु आहेत. आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा या वारकरी परंपरेला नमन करतात. आणि मित्रांनो, हे झाले तीन पाया. पहिला बळीराजा, दुसरे तथागत गौतम बुद्ध, तिसरा वारकरी संप्रदाय, त्यामध्ये महानुभाव पंथ आले, लिंगायत आले, हे ज्या वेगवेगळ्या अवैदिक परंपरा आहेत या सगळ्या आल्या त्यामध्ये. आणि मित्रांनो, चौथा आणि अत्यंत महत्त्वाचा पाया म्हणजे लक्षात ठेवा, नीट लक्षात ठेवा, कोण आहेत लक्षात ठेवा. सम्राट अशोकांपासून शहाजीराजेपर्यंत, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांपर्यंत जे जे राजे महाराजे या समतेसाठी लढले, आपलं योगदान दिलं, हा आपल्या संविधानाचा चौथा भाग आहे, पायाचा चौथा भाग आहे, लक्षात ठेवा. सम्राट अशोकांपासून शहाजी महाराजांपर्यंत, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांपर्यंत जे जे राजे महाराजे, सर्वसामान्य लोक यासाठी लढले, लक्षात ठेवा. यामध्ये सर्व राजे महाराजे, प्रशासक, सर्वसामान्य लोक जे अगदी हिमतीने लढले, हिमतीने उभा राहिले, हे सर्वजण आपल्या या समतावादी, आपल्या या बाबासाहेबांनी बांधलेल्या घराचा चौथा पाया आहेत. आणि मित्रांनो, ही चौकट जोपर्यंत संपूर्ण 80-85% बहुजन समाज जोपर्यंत समजून घेणार नाही आणि तिला आपलंसं मानणार नाही, तिला आपल्या हृदयामध्ये कोरून ठेवणार नाही, तोपर्यंत आपण या वैदिक व्यवस्थेला, मनुवादी व्यवस्थेला संपवू शकणार नाही, तिचं वर्चस्व संपवू शकणार नाही. आणि आपण जोपर्यंत धर्मसत्ता, सांस्कृतिक सत्ता जोपर्यंत आपल्या हातामध्ये घेणार नाही, जोपर्यंत आपण धार्मिकदृष्ट्या, सांस्कृतिकदृष्ट्या यांचे गुलाम राहू, तोपर्यंत आपल्याला स्वातंत्र्य नाही. हा या व्हिडिओचा उद्देश आहे, समजून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना पाठवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.